नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले ऍडव्हान्स क्लास चालू आहे. तर ऍडव्हान्स क्लासमध्ये मी आज तुम्हाला पाऊल कसे बनवायचे आहे, बाळाचे पाऊल कसे बनवायचे आहे हे शिकवणार आहे. तर बघा, नेटवरती हे पाऊल जे आहे ते बनवलं जाते. तर आज मी तुम्हाला कशा प्रकारे ते काढायचे आहे ते शिकवणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांना कुणाला हे अशा प्रकारे डिझाईन करायचं आहे ना, तर त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर बघा, याच्या अगोदर आपल्या चॅनलवरती बेसिक क्लास झालेले आहे आणि आता हे ॲडव्हान्स क्लास चालू आहे. ॲडव्हान्स क्लासमध्ये मी तुम्हाला आज पाऊल शिकवणार आहे. तर जे कोणी नवीन आहे, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला लगेच हा व्हिडिओ पाहायला मिळेल. आणि ज्या इतर मैत्रिणी आहेत ज्यांना खरंच या व्हिडिओची गरज आहे, त्या अशा आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकने मला अजून प्रोत्साहन मिळतं, अजून छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तर बघा आता त्याचबरोबर बघा, 3D पिकॉकचं वर्कशॉप आणि देवीचं वर्कशॉप चालू आहे. ज्यांना कोणाला हे वर्कशॉप करायचं आहे त्यांनी वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. तर बघा, मी तुम्हाला सुरुवातीला जेव्हा आपले ॲडव्हान्स क्लास चालू झाले होते तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं मी ॲडव्हान्स क्लास घेणार आहे. बेसिक शिकवलेलं आहे तुम्हाला, सगळं टोटल शिकवलेलं आहे बेसिक. फक्त ॲडव्हान्समध्ये मी तुम्हाला सुरुवातीला जेव्हा आपला ॲडव्हान्स क्लास चालू झाले होते तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं की मी ॲडव्हान्समध्ये देवी आणि peacock, 3D peacock, 5D peacock आणि नेट फिक्सिंग हे तुम्हाला याच्यामध्ये शिकवणार नाही, कारण त्याचं मी वर्कशॉप घेणार आहे. त्याचबरोबर डोली त्याचंही वर्कशॉप घेणार आहे सेपरेट. तर तुम्हाला मी सुरुवातीला जेव्हा आपले हे क्लास चालू झाले होते ॲडव्हान्सचे तेव्हाच सांगितलं होतं. ठीक आहे, तर ज्यांना कोणाला हे वर्कशॉप करायचं आहे तर नक्की व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करूयात. तर बघा, याच्या अगोदर आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला बरंचसं काय वर्क शिकवलेलं आहे. आपलं जे ॲडव्हान्स आहे ना याच्यामध्ये सुद्धा 2 चंद्रकोराचे प्रकार शिकवलेले आहे, जरदोशीचं वर्क शिकवलेलं आहे, सिल्क थ्रेडचं वर्क शिकवलेलं आहे. आणि बघा आपले जे कट्स पाईप आहे, तर लांब जे लांबवाले असतात ना ते छोटे, याचं पण मी तुम्हाला वर्क शिकवलेलं आहे. खूप वेगवेगळे वर्क ॲडव्हान्समध्ये पण शिकवलेले आहे. जरदोशीचे पण बरेचसे वर्क आपले झालेले आहेत. आणि त्याचबरोबर बेसिक क्लासमध्ये मी तुम्हाला अगदी चेन स्टिच कशी करायची आहे, कुठल्या क्वालिटीचं सामान घ्यायचं, कशी चेन स्टिच घालायची, गाठ कशी द्यायची इथपासनं मी तुम्हाला शिकवलेलं आहे त्यामध्ये. त्याच्यामुळे ते व्हिडिओ नक्की बघा.
तर चला मग हे बघा, अशा प्रकारे मी आता दुसऱ्या मोबाईलमध्ये हा फोटो घेतलेला आहे. आणि बघा हा थोडासा झूम करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, थोडासा झूम. आता एक एक पाऊल काढलं तरीही चालेल, जर मोठा हवा असेल तर, आणि छोटं हवं असेल तर दोन्ही पण सोबत काढू शकता. आणि हे बघा अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला पेन्सिलने हे गिरवायचं आहे. हे बघा, ज्यांना अंदाजे काढता येतं त्यांनी अंदाजे पण काढलं तरीही चालेल किंवा अशा पद्धतीने पण काढू शकता. तर हे बघा, दुसरं आपलं हे पहिलं पाऊल झालेलं आहे. तर हे बघा, हे अशा प्रकारे आता हे दुसरं घेतले, ठीक आहे. आणि दुसरं आपल्याला हे अशा पद्धतीने इथे लावून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती पण हे अशा पद्धतीने आपल्याला गिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे आपल्याला पूर्णपणे गिरवून घ्यायचं आहे. आता ह्या ज्या टिप्स आहे ना, ह्या क्लासमध्ये सुद्धा शिकवत नाही कुणी, परंतु मी तुम्हाला इथे यूट्यूबवरती शिकवलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे पाऊल आलेलं आहे. बघू शकता किती सुंदर असे हे पाऊल आलेले आहे. आता याला वर्क कसं करायचं आपण हे पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ठीक आहे. तर आजच्या पुरतं इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.